सस्नेह निमंत्रण. श्री गणेशाय नमः. केमसे व गोळे पाटील परिवाराकडून आपणास आग्रहाचं निमंत्रण.
चिरंजीव अमोल कैलासवासी चिंधू गणू केमसे यांचे नातू श्री अरुण चिंधू केमसे यांचे कनिष्ठ चिरंजीव, राहणार केमसेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
चिरंजीवी सौभाग्य कांक्षिणी धनश्री कैलासवासी हरिभक्त परायण किसन महादू गोळे पाटील यांची नात व श्री ज्ञानेश्वर किसन गोळे पाटील यांची कनिष्ठ कन्या, राहणार पिरंगुट, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
यांचा शुभ विवाह सोहळा शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजता या शुभ मुहूर्तावर करण्याचे योजले आहे.
हळदी समारंभ शनिवार दिनांक सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून वीस मिनिटांनी विवाहस्थळी.
विवाहस्थळ मुक्ताई लॉन्स, मुकुम, तालुका मुळशी, जिल्हा पुणे.
निमंत्रक समस्त केमसे परिवार.